प्रस्तावित वीज दरवाढी विरोधात प्रत्येक ग्राहकाने विरोध करावा अशी मागणी औद्योगिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आयमा रिक्रिएशन सेंटर येथील KR boob conference हॉलमध्ये प्रतिपादन केले. याबाबत आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी माहिती दिली आहे.
आज आयमा, निमा, लघु उद्योग, मासिया आणि सगळ्या औद्योगिक संघटनांनी एकत्र येऊन आज वीज दरचा हा जो प्रस्ताव डिस्कॉमनी MERC पुढे दिलेला आहे आणि प्रत्येक शहरात ती मीटिंग होणार आहे. नाशिकमध्ये 28 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता कलेक्टर दालनात जे नियोजन भवन आहे तिथे होणार आहे. त्या मीटिंगमध्ये सगळ्या संघटनांनी आपले आपले तिथे ऑब्जेक्शन नोंदवलेले आहे आणि ते आम्ही तिथे 2-2 मिनिटामध्ये जे जे ऑब्जेक्शन आहे तिथे आम्ही त्यांना ते ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू. तर आम्ही तिथे आमचे सगळ्यांचे ऑब्जेक्शन नोंदवणार आहोत. आम्ही सगळे उद्योजक आणि नाशिकच्या वतीने जे वीज दर आणि जे मल्टी मॉडेल टेरिफ आणि फिक्स डिमांड चार्जेस वेगळे वेगळे जे सौर ऊर्जाला त्यांनी एक जे एक बांधण्यासारखं केलेलं आहे जे या त्यांच्या सगळ्या ऑब्जेक्शन्समध्ये, तर आम्ही त्याचा निषेध करणार आहोत आणि याच्या पुढे जे प्रक्रिया आहे आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत घेऊन जाणार आहोत. धन्यवाद.
संघटनांच्या प्रतिनिधीमध्ये आयमाचे अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, आयमा BOTचे चेअरमॅन ज्ञानेश्वर गोपाळे, निमाचे राजेंद्र अहिरे, मिलिंद राजपूत, महाराष्ट्र चेंबरचे संजय सोनवणे, आयमाचे माजी अध्यक्ष निखिल पांचाळ, उदय येवले, अजय यादव, दिलीप वाघ, जगदीश पाटील, राजेंद्र कोठावदे आदी उद्योजक आणि महिला आदी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.